Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer offer offer, तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. L E D, fridge, washing machine, A C, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह H D F C, Poonawalla तसेच I D F C फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगावात दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. तासगाव मणेराजुरी रस्त्यावरील सुतगिरणीसमोर हा भीषण अपघात घडलाय. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकीस्वार जखमी झालेत. या अपघातात कवठे महांकाळ आणि पलूस येथील दोघे दुचाकीस्वार जखमी झालेत. आज सोमवार वीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास तासगाव मणेराजुरी रस्त्यावरील स्वामी रामानंद भारती सहकारी सुतगिरणीच्या समोर दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, सचिन शहाजी पाटील राहणार कवठे महांकाळ आपल्या दुचाकीवरून तासगावकडे निघाले होते, तर सिद्धार्थ मुचंडी राहणार जत, सध्या राहणार पलूस हे दुचाकीवरून तासगावकडून मनेराजुरीच्या दिशेला निघाले होते. यावेळी ही दोन्ही वाहने सुतगिरणीच्या समोर येताच दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. या धडकेत दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातातील वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर या अपघातावेळी आमदार रोहित पाटील यांचे स्वीय सहाय्यक संगम माने यांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यासाठी मदतीचा हात दिला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.